नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण दिवाळी ऑफर ज्याच्यामध्ये 80 ते 95% इतकं मोठं Discount देतो आहोत सर्वच कोर्सेसवर, ज्यामध्ये MPSC police bharti, Saralseva, postman MTS भरती यासारखे अनेक कोर्स आहेत. सब्जेक्ट वाईज स्पेशल बॅचेस आहे, टेस्ट सिरीज आहे, GKच्या असेल, गणित बुद्धिमत्तेच्या, इंग्रजीच्या आणि सगळ्याच विषयांची eBooks. आता हे नेमकं कधीपासून कधीपर्यंत ही ऑफर असणार आहेत? बरेचसे विद्यार्थी आपल्याकडे ऑलरेडी जॉईन आहेत, त्यांना इतर कोर्सेसला त्या ठिकाणी प्रवेश घेता येईल. आपलं जे ॲप्लिकेशन आहे तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन STI RCP एवढं फक्त टाकायचं आहे, असा लोगो तुम्हाला दिसणार आहे. या ठिकाणी ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला दिनांक 11 ते 15 नोव्हेंबर या कालावधी दरम्यान हे Discount असणार आहे. आणि इथे फार महत्त्वाचं म्हणजे हा शब्दप्रयोग लक्षात राहू द्या, दररोज Discount कमी होत जाणार आहे. दररोज म्हणण्यापेक्षा 2 ते 4 तासामध्ये या ठिकाणी तुम्ही आता जितक्या लवकर हे लेक्चर बघत असाल तितक्या लवकर तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्सला प्रवेश घ्या, कारण की पुढील 2-3 तासानंतर तुम्हाला कदाचित त्या कोर्सची फीस आणखी थोडी थोडी वाढलेली दिसून येईल. काही ना काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांच्यासाठी आपला व्हॉट्सअप नंबर आहे, फक्त व्हॉट्सअप मेसेज या ठिकाणी अलाउड्स आहेत, आपण कॉल्स या ठिकाणी घेत नाही, फक्त व्हॉट्सअप करा. काही शंका असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्तरं भेटतील. तर मित्रांनो, इतकी मोठी संधी आहे, इतकी माफक शुल्क आहे या ठिकाणी की तुम्हीही विचार करणार नाही इतक्या कमी शुल्कामध्ये हे सगळे कोर्सेस आपण देतोय, मात्र या मर्यादित कालावधीसाठी. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर आपल्याकडे आपल्या चॅनलला सर्वाधिक रिस्पॉन्स जो दिलेला आहे तो म्हणजे पोस्टमन MG आणि MTS कोर्ससाठी. बरेच विद्यार्थी, खूप सारा वर्ग आपल्याकडे या परीक्षेसाठीचा जॉईन आहे आणि या कोर्ससाठी सुद्धा आपण स्पेशल Discount ठेवलेला आहे. याच्यामध्ये पेपर 1 to 3, सर्व टेस्ट, सर्व eBooks, सर्व काही असणार आहे. तुम्हाला आता हे ॲप्लिकेशन कसं डाउनलोड करायचं त्याची लिंक खाली दिली आहे, ॲप्लिकेशन कशा पद्धतीने वापरायचं त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे आणि या कोर्सेसच्या लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यामुळे लगेच तुम्हाला या ठिकाणी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून या ठिकाणी प्रवेश घेता येईल. आणि ऑलरेडी ज्यांचे डाउनलोड आहेत त्यांना स्टोअर सेक्शनला जायचं आहे. मग कोणकोणत्या कोर्सवर या ठिकाणी मोठी भव्य सूट आहे तर MPSC 2021 मित्रांनो, पूर्व, मुख्य आणि मुलाखत याच्या संदर्भातली सगळी तयारी या कोर्समध्ये करून घेतली जाणार आहे. याच्यात ऑलरेडी 50% मटेरियल अपलोड केलेलं आहे, अजून खूप सारं मटेरियल या ठिकाणी अपलोड होणार आहे. सगळं आपण तुम्हाला माहीत आहे, तुम्ही बरेचसे विद्यार्थी मित्र याच्या आधी आमचे लेक्चर्स बघत आलेले आहेत. आता आपण जुने बरेचसे व्हिडिओज प्रायव्हेट केलेले आहेत जे तुम्हाला फक्त या कोर्सेसमध्ये उपलब्ध होतील. PDF असतील, eBooks असतील, सर्व बाबी, टेस्ट सिरीजचे PDF, सगळं काही तुम्हाला या ठिकाणी आणि इतक्या कमी शुल्कामध्ये तुम्हाला पुन्हा ही संधी येणार नाही आहे. त्याच्यामुळे राज्यसेवेचा अभ्यास करणारे विद्यार्थी, PSI sti aso, ज्याच्यामध्ये ग्रुप बी म्हणतोय आपण, त्यांचा पूर्व मुख्य याची पूर्ण तयारी करणारा कोर्स आपण या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. त्याचे सगळे लेक्चर्स या ठिकाणी जवळपास 50% मटेरियल अपलोड आहे. याच्यानंतर जे लाईव्ह असतील इतर लेक्चर्स हे सातत्याने अपलोड होत राहील. यांचे कालावधी तुम्हाला तिथे कोर्समध्ये गेल्यावर दिसेल. एक सरासरी एक वर्षाचा कालावधी आपण या मोठ्या कोर्सेससाठी ठेवलेला आहे. कंबाईन ग्रुप सी आहे, ज्याच्यामध्ये tax assistant, clerk, excise sub inspector याची पूर्व मुख्यची संपूर्ण तयारी. याच्यासाठी तुम्हाला माहीत आहे आपली सगळी अधिकारी टीम तुमच्या सोबतीला मार्गदर्शनासाठी या ठिकाणी असणार आहे. पुढे सरळ सेवा भरती, याच्यामध्ये खूप साऱ्या पदांचा विचार करून आपण मटेरियल अपलोड करतो आहोत. यामध्ये मग तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, कृषीसेवक, इतर अनेक पदं आहेत सरळ सेवेची, ते संपूर्ण ज्याच्यामध्ये इंग्रजी व्याकरणासारखे विषय असतील, इतर सगळेच विषय, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जीकेचे सगळे घटक, ते आपण सगळं या ठिकाणी कव्हर करतोय. आता एक लक्षात घ्या मात्र, तुम्ही जेव्हा त्या ठिकाणी कोर्सला जाल, स्टोअर सेक्शनला व्हिजिट कराल, तेव्हा जे काही मटेरियल तुम्हाला दिसणार आहे ते फक्त 50 ते 60% मटेरियल आहे. अजून खूप सारं मटेरियल या ठिकाणी ॲड होणार आहे. तुमच्यातले जे विद्यार्थी ॲडमिशन घेतील त्यांना लाईव्हच्या लिंक्स भेटत जातील, इतर सगळ्याच बाबी. ओके, पुढे पोलीस भरती 2020चा कोर्स आपण बनवलेला आहे, तो संपूर्ण क्रॅश कोर्स या ठिकाणी आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2020 आणि 21 असं दोन्ही कव्हर करायचं आहे. याच्या अंतर्गत तुम्हाला पोलीस भरतीचं ई बुकसुद्धा भेटणार आहे, सर्व विषयांचे व्हिडिओ लेक्चर्स, 185 टेस्ट, या सगळ्या बाबी, ज्याच्यामध्ये मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK संपूर्ण तयारी. पुढे स्पेशल बॅचेस आहे, मराठी व्याकरणाचे असेल, अंकगणित बुद्धिमत्तेचे असतील, इंग्लिशची बॅच आहे आपली PSI Sharada मॅडमची. हे सगळं तुम्हाला या ठिकाणी पुढील 2 ते 3 दिवसामध्ये अत्यंत माफक शुल्कात भेटणार आहे. मित्रांनो, कदाचित तुम्ही नवीन असाल तर या ठिकाणी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डिटेल्स आहेत, ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला या ठिकाणी प्रवेश घेता येईल. आणि तुम्ही जुने असाल तर नक्कीच ॲप्लिकेशन तुमच्याकडे असेल आपलं STI RCP, ज्याचा लोगो तुम्ही या ठिकाणी बघता आहात, STI RCP application तुमच्याकडे असेल तर स्टोअर सेक्शनला जा, त्या ठिकाणी व्हिजिट करा अत्यंत कमी शुल्कामध्ये. आणि जे ई बुक्स आहेत हे तुम्हाला तुम्ही जर त्या कोर्सेसला प्रवेश घेतला तर त्याची रिसिप्ट आम्हाला व्हॉट्सअप करा, म्हणजे तुमचं ॲडमिशन त्या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअपला सुद्धा लिंक्स भेटत जातील, व्हॉट्सअपला तुम्हाला सगळ्या PDFs हळूहळू पाठविण्यात येतील. चला तर मला वाटतं नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल. आणखी डिटेल्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, ती बघा आणि लगेच प्रवेश घ्या. आपल्या या ठिकाणी तुम्हाला जी संधी भेटलेली आहे त्याचं सोनं करा आणि यशाच्या दिशेने आणखी पुढे पावलं टाकत चला. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.